One face center.
मित्रांनो, 2500 रुपये वाढीव अनुदान कोण कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आणि कोणकोणते लाभार्थी यामधून बाद होणार आहेत, अपात्र कोण होणार आहे, असा विषय निर्माण झालेला आहे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये. तर त्या प्रश्नांना उजाळा देण्याकरिता आजची ही व्हिडिओ मी बनवलेली आहे. मित्रांनो, आजची ही नवीन अपडेट तुमच्या सर्वांकरिता आहे, विशेष करून संजय गांधी निराधार लाभार्थ्यांकरिता आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये प्रश्न असा निर्माण होत आहे, उद्भवत आहे की आता आम्हाला 2500 रुपये म्हणजेच अर्थात 1500 रुपये जे मासिक अनुदान जे मिळत होतं, आता त्यावरून हे मानधन वाढवून 2500 एवढे करण्यात आलेले आहे. आणि हे मानधन कधी मिळणार आणि कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, दिव्यांगांचे किती प्रकार आहेत आणि यामधून कुणाला वगळण्यात येणार आहे, असे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत. बघा मित्रांनो, यामध्ये संजय गांधी निराधार अंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना या वाढीव अनुदानाचा उपयोग म्हणजे फायदा होणार आहे. मग यामध्ये श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा महिला आहेत, पण विशेष करून विधवा महिलांचा उल्लेख इथे असा करण्यात आलेला आहे, ज्या महिला विधवा आहेत सोबतच अपंग आहेत, त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजनेतले लाभार्थी अपंग असतील तरच या लाभार्थ्यांना हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ मी तुमच्याकरिता बनवलेली आहे. आजच्या या व्हिडिओमधून 2500 रुपये म्हणजेच 1500 रुपयावरून 1000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. या अनुदानाचा उपयोग, फायदा, लाभ त्याच लाभार्थ्यांना मिळणार आहेत जे जन्मतः अपंग आहेत किंवा कालांतराने अपंगत्व झालेले लाभार्थी आहेत. अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघा, जन्मतः जे अपंग आहेत याला आपण जन्मजात असे म्हणतो. तर जन्मजात अपंगांना तर या योजनेचा फायदा होणारच आहे, पण दुसरीकडे जर बघायला गेलो ना मित्रांनो, तर काही लाभार्थी असे असतात की हे लाभार्थी काही काळानंतर अपंग झालेले आहेत. रस्ता अपघात असेल, झाडावरून पडून अपंगत्व आलेलं असेल, विजेच्या झटक्यामुळे अपंगत्व आले असेल, आहे ना, म्हणजे अशा सर्वच या सुद्धा लाभार्थ्यांना मिळणार आहे. विशेषतः पूर्णतः अपंग, अंध असलेले अपंगत्व, मूकबधीर, बधीर, मानसिक आजाराने ग्रस्त झालेले जे लाभार्थी आहेत यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण जे श्रावण बाळ आणि विधवा महिलांना पेन्शन मिळत आहे त्यांच्याकरिता एक अट अशी आहे, श्रावण बाळ योजनेतले जे लाभार्थी लाभ घेत आहेत अशा लाभार्थ्यांना यामध्ये लाभ दिला जाईल जे लोक अपंग आहेत. आणि हाच मुद्दा विधवा महिलांना सुद्धा लागू होतो. त्या महिला जर अपंग असतील तरच त्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, हे जे वाढीव अनुदान आहे मित्रांनो, शिक्षणाकरिता, स्वखर्चाकरिता किंवा औषध उपचाराकरिता सहाय्यता मिळेल याकरिता ही योजना फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. मग आता राहिला प्रश्न त्यांचा, ज्या लोकांना या योजनेमधून लाभ दिला जाणार नाही ते म्हणजेच बोगस दिव्यांग लोक आहेत मित्रांनो. यामध्ये बोगस दिव्यांग नेमकं काय आहे, ज्या लोकांनी पैसे देऊन प्रमाणपत्र काढलेलं आहे, म्हणजेच शैक्षणिक फायदेकरिता, नोकरीकरिता आणि काही सवलती मिळवण्याकरिता या लोकांनी जो पैसा खर्च केला आहे म्हणजेच बोगस दिव्यांग होय. आणि बघा, बरेचसे दिव्यांग असे आहेत की त्यांच्याकडे ऑनलाईन सर्टिफिकेट नसेल किंवा त्यांच्याकडे UDID card नसेल तर या लाभार्थ्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. 1500 रुपये सुद्धा यांना देण्यात येणार नाही. याचा डाटा जो आहे मित्रांनो केंद्र सरकारकडे आहे, पण तिकडे सुद्धा हालचाल सुरू करण्यात आलेली आहे बोगस दिव्यांग बाद करण्याकरिता. पण याला थोडा वेळ जाणार आहे, पण राज्य शासनाने हालचाल सुरू केलेली आहे. जे खरोखर बोगस दिव्यांग आहेत यांना या योजनेतून बाद केल्याशिवाय हे वाढीव अनुदान दिव्यांगांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार नाही. बघा, बरेचसे लाभार्थी असे आहेत, बोगस दिव्यांग असे बरेचसे आहेत की त्यांनी टायपिंग केलेले सुद्धा त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत अपंगत्वाचे. काही लोकांकडे ऑफलाईन आहे. पैसे देऊन ज्या ज्या लोकांनी हे डॉक्युमेंट्स काढलेले आहेत यांना बाद करण्यात येणारच. ते कशावरून बघा, बरेचसे असे लाभार्थी आहेत की त्यांचं जे सर्टिफिकेट आहे त्यांच्याकडे ओरिजिनली म्हणजे फिजिकली त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट अवेलेबल नसेल आणि फक्त ते ऑनलाईनच दिसत असेल तरी सुद्धा या लाभार्थ्यांना यामधून बाद करण्यात येणार आहे. मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. सदर माहिती, सदर व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांपर्यंत पोहोचावा याच उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर मला द्या रजा, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.